भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. 10 वाजून 58 मिनिटं झालीत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याची अधिसूचना आज जारी होणार आहे. या टप्प्यात 10 राज्यांमधल्या 94 मतदारसंघाचा समावेश आहे. या टप्प्यात महाराष्ट्रातल्या उस्मानाबाद, लातूर, रायगड, बारामती, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या 11 मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघात आजपासून 19 एप्रिलपर्यंत अर्ज भरता येतील. 20 एप्रिलला अर्जांची छाननी होईल. 22 एप्रिल ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असून 7 मे रोजी मतदान होईल. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराला वेग आला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली जिल्ह्यात आलापल्ली इथं उमेदवार अशोक नेते यांच्या समर्थनार्थ सभा घेतली. आज संध्याकाळी बाजार चौक कळमेश्वर, सक्करदरा चौक आणि बजोरिया चौक नागपूर इथं त्यांची सभा होणार आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार नितीन गडकरी यांची लोकसंवाद यात्रा आज दक्षिण पश्चिम नागपूरमधून मध्ये होत आहे. प्रचार करत असून काही वेळाआधी ही यात्रा मनीष नगरला पोचली. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे आज गोंदिया इथं आपापल्या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सभा घेणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज नागपूरच्या दूरदर्शन केंद्र इथं जनवाणी कार्यक्रम होणार आहे. या अंतर्गत वादविवाद आणि चर्चा हे कार्यक्रम होतील. दुपारी 4 वाजता हा कार्यक्रम प्रसारभारती आणि दूरदर्शनच्या वतीनं आयोजित करण्यात आलाय. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत नागपूर इथल्या परकीय व्यापार अतिरिक्त महासंचालनालय कार्यालय आणि प्लास्टिक एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलच्या संयुक्त विद्यमानं वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण केंद्र इथं road show for Plex Connect 2024चं आयोजन आज सकाळी करण्यात आलं. परकीय व्यापार महासंचालक, प्रादेशिक क्षेत्र नागपूर, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांसह स्नेहल ढोके, असिस्टंट DGFT नागपूर, जिल्हा उद्योग केंद्र नागपूरचे महाव्यवस्थापक SS Muddamwar आणि MSME नागपूरचे सहाय्यक संचालक राहुल मिश्रा यावेळी उपस्थित होते. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार नागपुरात आज सकाळपासून पाऊस सुरू आहे. सकाळी 5:30 वाजल्यापासून नागपुरात जोरदार पाऊस होतोय. त्यामुळे नागरिकांना छत्री आणि रेनकोटचा आसरा घ्यावा लागतोय. गेल्या 2 दिवसांपासून नागपुरात पाऊस सुरू असल्यामुळे हवामानात गारवा निर्माण झालाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.